अखेर वन विभागाने घेतली पाण्याची दखल, वन्य प्राण्यांना मिळाले जीवदान. गेल्या दोन दिवसापूर्वी चांदवड तालुक्यातील वडगाव पंगू येथे पाण्याच्या शोधात असलेल्या वन्यप्राणी हरणांना मानवी वस्तीकडे काही कुत्रे मागे लागल्याने हरण बेशुद्ध झाले होते. त्याच पार्श्वभूमी पाहता वन्य पशुप्राणी मित्र समाजसेवक श्री भागवत झालटे कातरवाडी यांनी वारंवार वन विभागाकडे जंगली पशुप्राण्यांसाठी पानवट्यामध्ये पाणी टाकण्यासाठी मागणी केली होती. त्याची वन विभागाने तात्काळ दखल घेऊन दुसऱ्या दिवशी दोन टँकर पाणी तळ्यात टाकले. त्यामुळे वन्य प्राण्यांना जीवदान मिळाले आहे. झालटे यांच्या पाठपुराव्याला यश आले. त्यांनी प्रशासनाला कळकळीची विनंती करून येवला तालुक्यातील सावरगाव येथेही हरिणांसाठी व जंगली प्राण्यांसाठी पाण्याची सुविधा उपलब्ध करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सध्या पाण्याची तीव्र टंचाई निर्माण असून परिसरातील छोट्या मोठ्या जंगलांमध्ये वन विभागाचा सर्वे करून जंगलातील वन्य प्राण्यांच्या संख्येवरून आवश्यक त्या ठिकाणी पाणवठे उपलब्ध करून द्यावे. तसेच जागोजागी कुंड्यांची निर्मिती करून जवळ असलेले चांदवड तालुक्यातील समिट स्टेशनजवळील जंगलात शंभरपेक्षा हरणांची संख्या वाढली आहे. तिथेही पाण्याची सुविधा त्वरित करावी व तेथील पाण्याचा साठा सध्या खराब असल्यामुळे तेथील हरणांना पाण्याची सुविधा लवकरात लवकर करण्यात यावी. सध्या वडगाव परिसरात हरणे मोठ्या प्रमाणात मानवी वाड्यावस्तीकडे पसरत आहेत. त्यांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो, तर झाले तर याला जबाबदार कोण हा मोठा प्रश्न आहे. तरी वन विभागाने त्वरित दखल घेऊन आवश्यकतेनुसार त्या ठिकाणी पाणवठे उपलब्ध करून द्यावे. या प्रकारची सविस्तर माहिती वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांनी एस नाईन टीव्हीला दिली आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.